चंद्रपुरात राज्य सरकारच्या दोन खात्यात आज तुफान जुंपल्याचं पाहायला मिळालंय. पोलीस स्टेशननं थकीत वीज बिल न भरल्यानं महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनचं कनेक्शन कापलंय. यावरूनच दोन विभागातील भांडणाला सुरुवात झाली. अगदी नळावर भांडण व्हावं तसंच पोलिसांनी सूड उगवण्यासाठी लगेच वाहतूक पोलिसांचं एक भलं मोठं पथक महावितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर तैनात केलं आणि बाहेर निघणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या गाड्या वाहनांवर दंड आकारण्यास सुरुवात केली. यामुळे भांबावलेल्या आणि भेदरलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रवेशद्वाराबाहेरच एक गर्दी केली. थकीत बिलापोटी पोलीस विभागावर कारवाई केल्यानंतर अशा पद्धतीनं गृह अर्थात पोलीस विभाग सूड घेत असेल तर कायदा कुठे आहे असा सवाल कर्मचाऱ्यांनी केला.
हे बघा, मार्च एंडिंग आहे ना, सर्वांनाच नोकरीची आपापली जिम्मेवारी असते. त्या जिम्मेवारीच्या अनुषंगाने महावितरण कंपनीने ते बिल थकीत असल्यामुळे त्यांची लाईन कापली असतील, त्यात काही शंका नाही. Maharashtra पोलीस हे महावितरण कंपनीच्या गेटवरती येऊन लोकांच्या गाड्यावर, अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या गाड्यावर चालान करून राहिले, हे सरासरी कुठेतरी चुकीचं आहे.